मुंबईतील प्रदूषणाची आता हायकोर्टानं गंभीर दखल घेतली आहे. मुंबईत पेट्रोल डिझेलच्या गाड्यांमुळे सर्वाधिक प्रदूषण होत आहे असं निरीक्षण न्यायालयानं नोंदवलंय. पेट्रोल डिझेलवरील वाहनं टप्प्याटप्प्यानं काढून टाकणं व्यवहार्य आहे का याचा अभ्यास करा. अभ्यास करण्यासाठी पंधरा दिवसात तज्ज्ञांची समिती स्थापन करा असे निर्देश न्यायालयानं दिले. सीएनजी इलेक्ट्रिक गाड्या कशा वाढवता येतील याचाही विचार करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले. मुंबईतील वाढत्या प्रदूषणावर तातडीनं उपाययोजना करा असे निर्देश हायकोर्टानं सरकारला दिलेत. नेमके काय काय निर्देश आहेत आपण पाहूया. पेट्रोल डिझेल वाहनं टप्प्याटप्प्यानं काढून टाकणं व्यवहार्य आहे का याचा अभ्यास सुद्धा करायला न्यायालयानं सांगितलंय. पेट्रोल डिझेल वाहनं काढून टाकणं कसं शक्य आहे याचाही अभ्यास करायला सांगितलंय. उपाययोजनांचा अभ्यास करण्यासाठी तज्ज्ञांची समिती स्थापन करण्याचेही निर्देश देण्यात आलेले आहेत. ही तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यासाठी म्हणून पंधरा दिवसांचा वेळ देण्यात आलाय. मुंबईत सीएनजी इलेक्ट्रिक गाड्या कशा वाढवता येतील याचाही विचार करण्याच्या सूचना या न्यायालयाकडून देण्यात आल्या. बेकऱ्यांनी लाकूड कोळसा वापरणं थांबवावं, गॅस हरित इंधन वापरावं असंही न्यायालयानं म्हटलं. आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक तपशील घेऊया. धनंजय, मागच्या काही दिवसांचा विचार करायचा झाला तर मुंबईतील प्रदूषणात वाढ होताना दिसते आणि त्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं आता गंभीर दखल घेतली आहे.
विक्रम, नक्कीच या सगळ्या गोष्टीची दखल आता उच्च न्यायालयाने घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत गेल्या काही दिवसांपासून किंवा काही महिन्यांपासून मुंबईच्या हवेची गुणवत्ता ही खालावताना पाहायला मिळते आणि या सगळ्यावर मुंबई उच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने एक समिती स्थापन करण्यासाठी सरकारला सांगितलेलं आहे. ज्या पेट्रोल आणि डिझेलच्या गाड्या आहेत यामुळे मुंबईची हवा आणि त्याचबरोबर मुंबईचे रस्ते हे गुदमरत आहेत, त्यामुळे कुठेतरी यावर उपाययोजना करणं, ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे.
हम्म
त्यामुळे टप्प्याटप्प्याने पेट्रोल आणि डिझेलची वाहनं ही बंद करावी, या सगळ्या संदर्भात एक समिती गठन करावी, नागरी समिती आणि सरकार यांनी मिळून या सगळ्यावर चर्चा करावी. त्याचबरोबर सी एन जी असेल किंवा इलेक्ट्रॉनिक गाड्या असतील या सगळ्या संदर्भातला विचार करण्यात यावा असं सुद्धा या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आ-, आगामी यामध्ये प्रदूषण रोखण्यासाठी किंवा प्रदूषणाची पातळी कमी करण्यासाठी कशा पद्धतीने सरकार प्रयत्नशील असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र पंधरा दिवसात ही समिती स्थापन करावी आणि तीन महिन्यांमध्ये याचा अहवाल हा सादर करावा असं उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे.
बर
त्यामुळे मुंबईच्या गुणवत्तेची हवा ढासळत असताना आता
खरं आहे धनंजय, त्यामुळे आता ही समिती नेमकी केव्हा स्थापन होते आणि त्यानंतर अहवालामध्ये ही समिती नेमकं काय मांडते हे सगळं पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.